केंद्रीय अर्थमंत्र्यांनी आज बजेट सादर केलेलं आहे. मात्र या बजेटमध्ये सामान्य नागरिकाला नेमकं काय मिळालं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आपल्यासोबत CA आहेत नरेश झकोटियाजी. सर, सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर हा बजेट कसा वाटतो? टॅक्स नेमकी काय याच्यामध्ये सामान्य माणसाला मिळताना दिसत आहे?
या बजेटमध्ये काही ॲडव्हर्स नाही आहे, काही निगेटिव्ह नाही आहे, सर्व पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे त्या बजेटमध्ये. आणि नॉर्मल टॅक्स पेयरला बेसिक एक्झाम्शन त्यामध्ये काही चेंज नाही आहे, पण बऱ्याच एरियामध्ये बेनिफिशियल चेंजेस केलेला आहे, ते टॅक्स पेयरसाठी चांगलं आहे. महत्त्वपूर्ण मध्ये म्हणजे बायबॅक ऑफ शेअर्स, अगोदर ते जे प्रोव्हिजन होते ते हार्मफुल होते, ते बरोबर नव्हते, पण आता ते प्रोव्हिजन केलं आहे, ते त्यांनी रॅशनलाइज केलं आहे आणि बरोबर केलं आहे. आणि TCS foreign टूरमध्ये TCS rate 5% to 20% होता, ते पण कम केलं आहे. त्याप्रमाणे हे बजेट प्रपोजल चांगलं आहे. आणि पेनल्टी प्रोव्हिजन, प्रॉसिक्युशन प्रोव्हिजनमध्ये पण is down केलं आहे, ते टॅक्सपेयरसाठी चांगलं केलं आहे आता, तर ते पण चांगलं आहे.
एकंदर सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून जर टॅक्सबद्दल बोलायचं झालं तर ते कसं समजून सांगाल की सामान्य माणसाला ते समजेल या दृष्टिकोनातून?
सर्व महत्त्वपूर्ण म्हणजे काय ॲडव्हर्स आणि काय ॲडिशनल कंप्लायन्स बर्डन टॅक्सपेयरवर नाही ठेवलं आहे आणि काय इम्पोज नाही केलं आहे. ॲडिशनल टॅक्स लायबिलिटी काहीच इम्पोज नाही केली आहे. ते अगोदर काय होत असतं, डिव्हिडंड भेटल्यावर तुम्हाला ते TDS used to be deducted, company काटते ती TDS. पण आता if 15G 15H तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंट होल्डरला कंपनीला देऊन देईल, तर ते डीमॅट कंपनी जे स्टेटमेंट 15G 15H कंपनीला पाठवणार आणि कंपनी विदाऊट TDS ते पेमेंट करणार आहे. हे प्रमाणे चेंजेस केला आहे.
याच्यामधून सामान्य माणसाला किंवा नोकरदार वर्गाला काय नेमका फायदा होऊ शकतो?
अगोदर पेनल्टी प्रोव्हिजन बरंच हार्मफुल पेनल्टी प्रोव्हिजन असते, ते पण is down केलं आहे. बहुतांश काय होतं आहे की नॉर्मल पेनल्टी इग्नोरन्समध्ये इम्पोज होते, पण त्यांनी ते इग्नोरन्समध्ये लागणारी पेनल्टीला पण वेवर दिला आहे, तर ते पेनल्टी पण नाही लागणार टॅक्सपेयरवर.
सर, एकंदर जर ओव्हरऑल बजेट जर बघितलं आपण तर यामध्ये काय नेमकं वेगळं वाटतं आहे जे सामान्य माणसाला, उद्योगांना किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे?
हे बजेट सर्व स्टेक होल्डरला काय ना काय दिलं आहे. मेडिकल टुरिझमसाठी काय आहे, योगा, आयुर्वेदा, स्किल डेव्हलपमेंट यासाठी काय ना काय दिलं आहे. तो बऱ्याच टॅक्सपेयरसाठी ते फायदेमंद प्रपोजलच आहे. ओव्हरऑल ऑल the sectors केअर घेतलेली आहे हे बजेट प्रेझेंट करण्यावर.
नक्कीच जवळपास सगळ्या सेक्टरला काही ना काही मिळालेलं आहे आणि ओव्हरऑल सगळ्यांना काहीतरी देणारं बजेट असल्याचं CN कडून सांगण्यात येत आहे. सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.